नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मंडळी, मजेत ना? तर आज असा रविवार आणि आज आम्ही ठरवलं चिकनची पार्टी करूची. तर त्यासाठी आम्ही तयारी करूक सुरुवात केला. पहिले तर आम्ही आणला लाकडा आणि त्यानंतर पेटवला चूल. तर मंडळी, आग वगैरे पेटून झाल्याच्या नंतर आम्ही घेतलं चिकन बारीक करूक. तर थोड्या वेळातच चिकन वगैरे बारीक करून झाला. तर चिकनला आम्ही लावला मसालो आणि मीठ आणि ठेवलो बाजूक आणि मग घेतलं टोमॅटो कापूक. तर बाबल्यान तर टोमॅटो कापून दिल्यान राजग्याकडे आणि राजग्यान टाकल्यान या मशनीत आणि त्या टोमॅटोची केल्यान चटणी. तर टोमॅटो बारीक वगैरे करून झाल्याच्या नंतर पुन्हा बाबल्यान घेतल्यान कांदो कापूक. तर कांदो लागलो त्याच्या डोळ्यांका झोमाक, तर डोळे लागले चोळूक आणि माझ्या डोळ्यांका लागलो धूर झोमाक. तर मी सुद्धा डोळे चोळले आणि पुन्हा शूटिंग करूक सुरुवात केली. तर आमच्या आचार्याने चिकन बनवूक सुरुवात केलेल्याने थोड्या वेळ चिकन ढवळल्यानंतर त्यावर लवकर शिजासाठी ठेवल्यान झाकण. मित्रांनो, थोड्याच वेळात आमचा चिकन तयार झालेला होता. वास तर एक नंबर येत होतो. नंतर आम्ही सगळ्यांनी केला डबे पुढे. तर सगळ्यांच्या डब्यात वाजवात चिकन घातल्याने आम्ही केला जेवक सुरुवात. तर मंडळी, चिकन तर एक नंबर झालेला, तुम्ही सुद्धा यावा जेव. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली असा. तर ह्या व्हिडिओत एवढाच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.